शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे विद्याधन इंग्लिश मीडियम स्कूल वलवाडी धुळेचा जल्लोष वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. धुळे शहरातील वडेल रोड एम एस सी बी जवळ असलेल्या विद्याधन महाविद्यालयात आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्थेची विद्याधन इंग्लिश मीडियम स्कूलचा वलवाडीचा जल्लोष वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडला. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे, शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने संस्थेची स्थापना संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर के बी पाटील यांनी संस्थेची सुरुवात केली. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलनातून या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी होत असतात व आपली कला, नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी सादर करतात. तर मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलन कार्यक्रमात सहभाग घेतला होता. तर विविध कला, नृत्य, डान्स या ठिकाणी सादर केले. त्याचबरोबर सर्व मान्यवर पदाधिकारी यांचे सर्व लहान चिमुकल्यांनी मने जिंकली. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तदनंतर मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून विद्याधन महाविद्यालयाचे वलवाडीच्या निवृत्त प्राचार्य डॉक्टर लीलावती देवरे, संस्थापक अध्यक्ष शारदा शैक्षणिक संस्था धुळेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर के बी पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी एस पी विभांडिक, गट शिक्षण अधिकारी व्ही व्ही घुगे, केंद्र प्रमुख नागाव सुरेश बैसाने, माजी केंद्र प्रमुख आबासो संतोष पाटील, शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सौ शारदा के पाटील, प्रशासन अधिकारी पी एफ पाटील, सचिव शारदा शैक्षणिक सामाजिक संस्थेचे हर्षल पाटील, पालक प्रतिनिधी सौ जयश्री पाटील, मोहन सोनवणे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम जल्लोष कार्यक्रम उत्साहात पार पडला. तर यावेळी विद्यार्थ्यांनी क- विविध कला सादर केल्याने या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या वतीने विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. तर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग यांच्या सहकार्याने सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला.
म्हटल्यावर त्यात आनंदी आनंद आला, बालकांचा आनंद, मोठ्यांचा आनंद, आणि त्यासाठी आज आपण सगळे इथे जमलेलो आहोत. सुरुवातीला आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन झालेले आहे असे मी जाहीर करते. आजच्या सभेला, आजच्या कार्यक्रमाला संस्थेचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर के बी पाटील सर आणि प्रमुख अतिथी माननीय श्री एस पी विभांडिक सर, शिक्षण विस्तार अधिकारी धुळे बीट तथा उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धुळे, तसेच माननीय श्री व्ही व्ही घुगे साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धुळे, माननीय श्री सुरेशजी बैसाणे सर, केंद्र प्रमुख नगाव पंचायत समिती धुळे, माननीय सौ शारदाताई पाटील अध्यक्षा शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्था धुळे, आबासाहेब संतोष कृष्णा पाटील माननीय केंद्र प्रमुख पंचायत समिती धुळे, तसेच संस्थे आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. कार्यक्रमाला थोडा उशीर झाला, परंतु मान्यवरांचे आपल्याला काही विचार इथे आपल्याला ऐकायला मिळतील म्हणून आपण सर्व थांबलेलो आहात. जास्त वेळ मी घेणार नाही आणि भाषण आपल्या ही भाषण देण्याची आणि ऐकण्याची ही काही आता वेळ नाही, कारण सर्वजण कार्यक्रमासाठी खूप उत्सुक आहात. या या उद्घाटन प्रसंगी मी या संस्थेची प्राचार्य म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. या संस्थेला मी जवळून बघितलेलं आहे. दोन हजार नऊ साली संस्थेची स्थापना झाली आणि दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस या पंधरा वर्ष, साधारणपणे पंधरा वर्षाच्या कालखंडात या संस्थेने जी प्रगती केलेली आहे ती कौतुकास्पद आहे. अनेक संस्था आहेत, परंतु एवढ्या कमी कालावधीत अगदी ज्युनियर नर्सरी पासून के जी पासून तर थेट पी जी पर्यंत एखाद्या संस्थेने भरारी मारावी त्या पद्धतीने या संस्थेचं काम चाललेलं आहे. आणि ह्या सर्व याच्यामध्ये संस्था चालक आणि मॅनेजमेंट जी आहे त्यांचे अथक परिश्रम, शिक्षणाप्रती असलेली त्यांची आस्था या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात.
फक्त शैक्षणिक व सामाजिक कार्यासाठी झोकून देणारे असे काही विरळ व्यक्तिमत्व असतात. या संस्थेमध्ये एक विशेष बाब अशी आहे की शैक्षणिक कामासाठी पाटील दाम्पत्य डॉक्टर के बी पाटील सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी शारदाताई यांनी मोठा सहभाग दिलेला आहे आणि त्यांचा शिक्षणासाठी दिलेला सहभाग हा अभिनंदनीय आहे. एवढंच नव्हे तर हर्षल आणि हर्षल आणि जागृती या नवदाम्पत्याने सुद्धा मोलाचा सहभाग देत आहेत. एकूणच एक फॅमिली शिक्षणासाठी वाहून घेतलेली इथे आपल्याला आढळते, असं क्वचितच उदाहरण पाहायला मिळेल. सर्व शाळेमध्ये विद्यार्थी हा कणा असतो आणि विद्यार्थ्यांचा केंद्रबिंदू मानून आपण विद्या विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम लाभ राबवत असतो. आणि ह्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मी जवळून बघितलेलं आहे, अनेक उपक्रम तिथे घेतले जातात. मग ती वाङ्मय स्पर्धा असेल, टिफिन स्पर्धा असेल, मेहंदी, रांगोळी, इतर स्पोर्ट्स म्हणजे खेळ असतील, अशा अनेक स्पर्धा इथे घेतल्या जातात आणि मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे लक्ष दिलं जातं आणि म्हणूनच संस्थेची प्रगती उत्तरोत्तर होत आहे.
कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. या कार्यक्रम प्रित्यर्थ या संस्थेचे सर्वेसर्वा आदरणीय किशोर पाटील साहेब, त्यानंतर शारदा मॅडम, उपस्थित सर्व प्राचार्य शिक्षक वृंद, माझ्या समवेत आलेले आदरणीय संतोष पाटील सर, नूतन ज्यांचं प्रमोशन झालेले असे आमचे बैसाने साहेब आणि या सर्व चिमुकल्यांचे सर्व पॅरेंट्स, उपस्थित अन्य मान्यवर, या कार्यक्रमाच्या उद्घाटक देवरे मॅडम, सर्वांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो. आणि खरं तर हे व्यासपीठ कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शनासाठी नाहीये, म्हणून या पहिली ते सातवीचे जे चिमुकले या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या समवेत त्यांचे पॅरेंट्स आहेत, तर निश्चितपणे मी सर्व पालकांना एक संदेश देईल शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद धुळे मार्फत की या विद्यार्थ्यांना आपली मुलं शाळेत येतात, शाळेत येऊन अभ्यास शिकतात, हुशार होतात, पण खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना गरज असते ती को करिक्युलम ॲक्टिव्हिटीज, म्हणजे सह सहशालेय पूरक कार्यक्रम, म्हणजे जसे की विविध स्पर्धा होतात, या सांस्कृतिक स्पर्धा, या स्पर्धांमध्ये हे विद्यार्थी जे कॅरेक्टर प्ले करतात, जे रोल करतात, हे कॅरेक्टर त्यांच्या आयुष्यभर स्मरणात राहतं आणि त्या दिशेने त्यांची खऱ्या अर्थाने वाटचाल सुरू होते. हे असं वय आहे आणि म्हणून यांना प्रेरणा देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. निश्चितपणे एक एका बाजूला अभ्यास आणि दुसऱ्या बाजूला हे सारे छोटे छोटे कार्यक्रम, मग त्याच्या अंतर्गत असे मोठे सांस्कृतिक स्पर्धा असतील, छोटे छोटे गीत गायन स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, काव्यवाचन असेल, वादविवाद स्पर्धा असेल, या सर्व बाबींमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना या गोष्टींची आवड निर्माण होईल अशा पद्धतीचं या शाळेचं एक वातावरण आहे. आणि निश्चितपणे या ठिकाणी अशा पद्धतीचे संस्कार होतात. म्हणून आपण पाल्यांनी सुद्धा, पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या या कौशल्य विकासाकडे लक्ष द्यायचं आहे आणि या शाळेला या विद्यार्थ्यांसाठी अधिकाधिक कंट्रीब्युशन देण्यासाठी, अधिकाधिक योगदान देण्यासाठी त्या सर्व युनिटला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या चिमुकल्यांना खास करून ज्यांचे कार्यक्रम आपण बघत आहोत किंवा आता सुरू होतील यांनाही भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
उपस्थित असलेले सर्व सर्व आपल्या जिल्हा परिषद शाळेचे, आपल्या जिल्हा परिषदचे उपशिक्षणाधिकारी माननीय एस पी विभांडिक साहेब, या संस्थेचे सर्वेसर्वा के व्ही पाटील साहेब, तसेच माझे सहकारी संतोष आबा पाटील साहेब आणि सर्व मित्रपरिवार, पालक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमानिमित्त जे लहान कलाकार आहेत त्यांच्याकडून आपण जे पाहिलं जात आहे, याच्यामध्ये जे कलावंत लपलेले आहेत त्या कलावंतांना खरा आनंद आणि त्यांच्यामध्ये लपलेला जो क-, खरा कलावंत आहे तो या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे. त्यांना खरं सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या ज्या वेळेस इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या शाळेत जेव्हा जेव्हा भेटीला जातो, वर्गातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासली जाते. खरोखर या चिमुकल्यांचं खूप खूप अभिनंदन. या विद्यार्थी प्रतिसाद चांगला मिळतो. या ठिकाणी, अ, शिक्षकांचं जे काम त्या ठिकाणी मला पाहायला मिळालं. खूप खूप सर्व शिक्षक मंडळी यांना पण धन्यवाद आणि असंच तुम्ही प्रगती करत राहो अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, तुमचं नाव आणि मग संस्थेचं नाव आणि मग हां.
दादा मागे पूर्ण.
नमस्कार, मी संस्थापक अध्यक्ष आहे प्राचार्य डॉक्टर के बी पाटील. आमची ही शैक्षणिक संस्था शारदा शैक्षणिक सामाजिक संस्था या नावाने दोन हजार नऊपासून सुरुवात केलेली आहे. दोन हजार दहा अकरापासून बी सी ए आणि इंग्लिश मिडियम स्कूल हे दोन उपक्रम शैक्षणिक क्षेत्रात सुरू केले. ते सुरू करायचं अगदी बाल्यावस्थेत होते आणि आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. याच्यामध्ये शिक्षण घेत असताना आमच्याकडे नर्सरीपासून तर पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. संस्थेच्या घटकामध्ये संस्था चालक म्हणून मी जरी प्रतिनिधी असलो तरी माझ्यासोबत आमच्या संस्थेच्या चेअरमन शारदा पाटील मॅडम, सचिव हर्षल पाटील, त्याच्या अर्धांगिनी डॉक्टर जागृती पाटील, आमच्या सगळ्यांच्या सहयोगातून हे शिक्षण क्षेत्रात आम्ही काम करत आहोत. हे शिक्षण क्षेत्रात काम करत असताना उद्दिष्ट माझं एक होतं की आपण ज्या परिस्थितीवर म्हणजे समाजात मोठं झालो, गरिबीतनं किंवा अभ्यास घेऊन मोठे झालो, अभ्यास विद्या धन हेच आपलं धन आहे, विद्येने माणसं धनवान होतात किंवा गुणवान होतात हे माझ्या अंगी बिंबवलेलं होतं आणि त्या निमित्तानं मी विद्याधन नावाची ही संस्था सुरू केली. या संस्थेमध्ये नर्सरीपासून शिक्षण घेत असलेले विद्यार्थी, शासनाच्या योजनामध्ये भाग घेतलेले विद्यार्थी, विविध तऱ्हेने शैक्षणिक स्कॉलरशिप देखील मी आम्ही उपलब्ध करून देतो. तसेच विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणाचंच ज्ञान असलं पाहिजे असं नाही आहे, याच्यामध्ये सर्वांगीण विकास झाला पाहिजे. म्हणून आम्ही क्रीडा क्षेत्रात, नंतर कला क्षेत्रात, विविध कलागुणांमध्ये आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेऊन विद्यार्थ्यांना भारताच्या देशाच्या भावी नागरिकामध्ये आपला एक नागरिक कसा आदर्श तयार होईल याची संकल्पना मनाशी बाळगून आम्ही हे सगळं काम हाती घेतलेलं आहे. लवकरच आम्ही परत पुढच्या वर्षी नवीन याच्या वास्तूचं बांधकाम परत करत आहोत किंवा करणार आहोत असं आमचं मा मानस आहे. ते बांधकामाचे उद्दिष्ट असेल, जसं कर्मवीर भाऊराव पाटलांची योजना होती की तीन दुबळ्या गरिबांच्या मुलांना वास्तू पाहिजे, राहायला वसतिगृह असावं, तशी माझी आता पुढची जी संकल्पना आहे गेल्या दोन तीन दिवसात पूर्ण दोन तीन वर्षात पूर्ण करायच्या अपेक्षेने मी एक माझ्या असलेल्या निधीमधून किंवा माझ्या काही पैशातून, निवृत्तीच्या पैशातून खर्च करून वसतिगृहाचा मानस आहे पुढे, असा हा शिक्षण क्षेत्रातला माझा चाललेला प्रवास आणि त्याला सगळ्या जनतेच्या शुभेच्छा किंवा पालकांचे आशीर्वाद, मार्गदर्शन, मोठ्यांचं, नेत्यांचं आणि राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही संस्था वाटचाल करीत आहोत. याच्यामध्ये विद्यार्थ्यांपैकी जवळजवळ मी एक तत्व बाळगलेलं आहे, प्रत्येक विद्यार्थी हा व्यासपीठावर आला पाहिजे, प्रत्येक विद्यापीठ हा रंगमंचावर आला पाहिजे अशी माझी भूमिका आहे. म्हणून माझ्या इंग्लिश मिडियमच्या शाळेच्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सहभागी विविध कलागुणांमध्ये सहभागी करून घेतले. काही विद्यार्थी गाणे नकलांमध्ये असतील, काही पोवाड्यांमध्ये असतील, काही कलागुणांमध्ये असतील, काही मिमिक्रीमध्ये असतील, अशा सगळ्या विद्यार्थ्यांचा सहभाग करून घेतला आहे. कारण विद्यार्थी हा उगवणारा तारा आहे, त्याला जर आपण संधी दिली, व्यासपीठ दिलं तर तो भविष्यात मोठा कलाकार होऊ शकतो, मोठा गायन याच्यामध्ये नाविन्यपूर्ण होऊ शकतो. कारण त्याचं एक उदाहरण माझ्या दृष्टीसमोर जे आज आहे, माझ्या वरिष्ठ विद्याधन महाविद्यालयामध्ये जवळजवळ सात आठ खेळाडू यावर्षी अखिल भारतीय स्पर्धेमध्ये, अखिल भारतीय याच्यामध्ये विद्यापीठामार्फत आपली कामगिरी बजावत आहेत. त्याच्यामुळे त्याच्यात देखील आपले विद्यार्थी घडावे हा माझा मानस आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला व्यासपीठावर यावं अशी माझी अपेक्षा आहे. म्हणून सगळ्यांचा विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. पण विद्यार्थ्यांचा सहभाग जरी असला तरी पालकांनी फार हिरिरीने मदत सहकार्य केलं आहे आणि पालकांमुळेच ते विद्यार्थी, कारण लहान विद्यार्थी शेवटी आईवडिलांचे गुण आत्मसात करतात किंवा मार्गदर्शन घेतात, त्यांच्या सौजन्याने पालकांनी देखील तेवढीच प्रतिसाद दिला आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा सहभाग आहे.